राम राम भावानो बहिणीनो, आज तुम्ही म्हणता नानीच काय चाललंय, या हे बघा, हे असं चाललंय चुलीवरचं मटन आहे, मटन आहे बरं का, शिवाय बोकड्याचं आहे, बॉयलर म्हणजे हे नाही, हम्म.
गावठी मटन. हम्म. ढवळी कोंबडी नाही, मटन आहे आणि एक किलो आहे.
एक किलो आहे.
हा
हा, भावानं घेऊन दिलंय माझ्या.
हा का?
हम्म.
माझी शेवायला.
बरोबर आहे का नाही भावा बहिणीनो?
हम्म.
भावाचं मोठ्यापणाच राहतो का नाही?
हा, आणि बाहेर चालू आहे मस्तपैकी पाऊस, जोरात पाऊस चालू आहे.
हा हा,
पहा, दिसत असेल तुम्हाला इकडं.
लय जोरात पाऊस चालू आहे.
हम्म इकडे हे असे मकाचे कणसं पडलेले, इकडे आपली फटफटी आहे, या गाय आहे. हा, ही जनावरांची चाऱ्याची पुट्टी काढून ठेवलेली आहे. असं मस्त आता हे वावरातलं शेतातलं वातावरण आहे. हा, असा पाऊस चालू आहे. पावसात मस्त चुलीवर धना धना जाळ घालून शिजत आहे.
हम्म.
पहा कसं रटरट करते. हा हा भावानं वहिनीनं.
मग आता भावानं घेऊन दिलेलं आहे म्हणल्यावर तेवढं प्रेमानं दिलेलं आहे, तेवढं प्रेमाने शिजवलं पाहिजे आणि त्यांना खाऊ पण घातलं पाहिजे.
हा हम्म.
असं आहे की नाही भावा बहिणीनं?
हा,
हं? असं आहे, आपल्या नवऱ्याचं पोट भरलं का तिथंच बायकोचं पोट भरत. खरं आहे का नाही?
असं आहे का?
मग बरोबर आहे ना.
मग आता दुसरी बायको केल्याशिवाय पोटच नाही भरणार.
हा करा मग, मी येईन तुमच्या संग कलवरी म्हणलं.
<laughs> असं आहे का? हा <laughs>
हा, आवडाल माल तरी मी कलवरी म्हणून येईन तुमच्या.
हा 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 या मग, या हा?
हा मग
नक्की या. पाहिली का पोरगी मला तो?
मी कशाला पाहू, तुम्हाला हौस आहे मग तुम्हीच पाहिजे ना.
नाही, तो पाहिजे.
मी कलवरी ना हो, कलवरी कुठं पोरगी पाहत असते
पाहायची ना मग तो नवऱ्याला, आणि तो गाणं म्हणायचं माझ्या नवऱ्याची.
काय? माझ्या नवऱ्याची बायको. <laughs> काय होते, माझ्या अंगणी नांदते नवऱ्याची बायको.
<laughs> हा, असं असं गाणं बिणं म्हणायचं मस्तपैकी.
<laughs> असं मी लय टेस्ट करीन बरं का पण एवढं झालं.
तू काही कर, मला आणून दी फक्त.
नाही हो, मी नाही आणून देणार ते तुम्ही पाहायचं मला काय मी कलवरी म्हणल्यावर मग आज कुठं राहत असतं का?
हम्म.
बरं जाऊ दे, आपला हे चेष्टाचा भाग चाललाय.
हा.
मग या भावा बहिणींना नक्की मटण खायला या. हं. तुम्ही म्हणता का नानी ना किती उशिरानं बोलवलं, कारण माझ्या भावाचा प्लॅनच उशिरा झाला.
हम्म.
आम्ही कोबीची भाजी करणार होतो आणि त्याच्यात म्हणजे माझ्या भावाला आहे का कोण म्हणलं आज काही नाही बरं का, म्हणजे त्यांनी काहीतरी म्हणून द्यायचं बा मटण आणून असं.
हा, जाऊन दे तर.
मला बोलता ये नाही, सांगता ये नाही काही,
हा बाबा, तोंडाला पाणी येऊ राहिलं तो आहे, त्याच्यामुळं तुला बोलता येऊ नाही राहिलं. तर मस्तपैकी हा बाजरीच्या भाकरी केलेले आहे.
तोंडात पाणी गिळून रोज पोट भरायला बसले. हा
हा, पोरं कांदा बिंदा चिरू राहिलेले.
हा मग
हा, आबा जेवला का तू? चल ये जेवायला. अण्णा. हा
मी मिक्सरचं भांड
असं चालू आहे. मग आता थोडी जा जपारापा जाळ घाल, काय लागा तू.
फुकणीच दिसा नाही मला इथं जाव फुकायला. कुठं काय माहिती याच्यात काय माहिती.
कोकणी कुठे गेली मग? हं? येतोय मागे. हां घ्या, जाळ चालू आहे.
आपल्या भावा बहिणीला माहिती आहे आपण शेडमध्येच बनवतो, शेडमध्येच खातो, त्याच्यामुळं काय भाऊ बहीण आपल्याला काही म्हणणार नाहीये.
<laughs> नाही म्हणायचं काय संबंध येतो कोणाचा?
हा
हां आपण का आहे गरीब आहे, शेडमध्येच बनितो आणि शेडमध्येच खातो.
मग काय तर.
अक्का खाऊन देत नाही ना आपल्याला तिकडं. <laughs> याच्यावर एक ताटान ठेवायला ते.
हा उचल ताटान. हा असं आहे मग. हे बघा असं भारी परतू राहिलंय.
हम्म. आणि आज दिवसभर आहे का पाऊस, दिवसभर चालूच आहे बरं का तसा.
मग
आणि आज माया मागं थोडे कामं होते ते उरकले.
बुरकट येत आहे. हम्म
आणि इनाच मग आज चारा वैरण तिनंच केली. आणि गुरु आज घरी होता, ते काहीतरी कर्मवीर जयंतीचा काहीतरी कार्यक्रम होता त्यांच्या कॉलेजला, मग तो काही गेला नाही.
हम्म
मग त्यांनीच हे केलं, काय तोच गेला होता गाया घेऊन मग. आणि मुल
मग तो म्हणला ना, मी म्हणले मी जाऊ का रे, तो म्हणे नको मम्मा दररोज तूच जाते, मग मी आहे घरी तर काय जाते, मी जातो म्हणे.
हां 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 लय दूर झाला काकात घाल ना.
हो ते लाकडं पेट ना मग
तर असं चालू आहे, चूल काय पेटाना. हां <laughs>
काय हौशीचा पती नाही झाला म्हणजे बघा हौश आहे ना पेटन.
हौस आहे. हौशीचं पती माहिती आहे का भावानं बहिणीनं तुम्हाला? एक होती हौशी, तिने केला पती आणि त्याला फुटली रगत पिती. त्याच्यामुळं हौशीचा पती. अरे तुला जाळ व्हाय ना, झाला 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 धना धना जाळ झाला.
आता पा कसं झालं. हम्म.
हां
दन्ना दन्ना पेटली ती.
हे बाई माझ्या पाण्याला धन्ना धन्ना जाळ घाल.
हे बघा कसं शिजू राहिलं मग जाळवायला बघा ना ते.
हम्म कसं एक नंबर.
हम्म
माझ्या तर तोंडालाच पाणी सुटलंय आता.
सुटलं पाणी.
उशिरा झाला जेवायला म्हणा तसा.
आपलं लवकर राहतं ना हो जेवण, मग आज उशीर झालेला आहे.
हम्म हा तर भावांनो बहिणीनो, आता काय दम निघा ना आणि चुलीत काय जाळ व्हायना, व्हिडिओ काय पुढं सरका ना. तेव्हा व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी मटण खायला या. बाजरीची भाकरी चुलीवरचं मटण या खायला.
चुलीवरचं मटण,
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
बाजरीच्या भाकरी. राम राम.